नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? सुप्रभात. आणि आत्ता वाजलेले आहेत आठ. मी आत्ता उठलेली आहे आठ वाजता आणि आता मी जाणार आहे मुंबईला. अचानक प्लॅन ठरला आहे मुंबईचा. सो मुंबईला असते हिरू मम्मी, माझ्या मा म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, माझी आजी. सो माझं लहानपण सगळं तिकडेच गेलं. मी मम आजीकडेच राहत होती. माझी सगळी स्कूलिंग पर ट्वेल्थपर्यंत कॉलेज वगैरे सगळं तिकडेच झालं. सो सगळे फ्रेंड्स तिकडेच आहेत आणि आता खूप मस्त मजा धमाल येणार आहे. चार पाच दिवसांसाठी निघाली आहे, बट रिटर्न येणार आहे चार पाच दिवसात, लगेच रिटर्न येणार, कारण की माझं ट्युशन आहे, मला सुट्टी नाही आहे ट्युशनला. कॉलेजला सुट्ट्या लागल्या आहेत. दहा तारखेला लास्ट पेपर झाला माझा. सो कॉलेजला आता सुट्ट्या आहेत. सो चार पाच दिवस म्हणलं जाऊन यावा. मी वन इयर झालं मुंबईला गेले नव्हते. सगळे फ्रेंड्स पण बोलवत होते आणि हिरू मम्मी पण पाठी लागलेली ये ये म्हणून. सो आता मग निघाली. सो आता रेडी होते, बॅग वगैरे रात्रीच पॅक करून ठेवलेलं आहे. सो आता आंघोळ करणार, नाश्ता करणार आणि मग निघणार. तर रेडी झाली आहे मी आणि आता निघते. झालं आहे सगळं सेट, बॅग वगैरे घेते आणि आता जस्ट निघणार आहे. इथे आहे बॅग, let's go. आता वाजले आहे चार आणि आता मी पोचते, उतरते दादरमध्ये. दादरमधून टॅक्सी घेणार आहे आणि मग मग पुढे जाणार. तर उतरली आता मी. आता टॅक्सी बघते, टॅक्सी भेटत नाही आहे. टॅक्सी बघते आणि मग टॅक्सीने जाणार घरी. बसली आता टॅक्सी, टॅक्सी भेटते, आता निघाली आहे. सो घरी जाऊन भेटते, खूप दमते. तर आता मी पोचले, उतरले टॅक्सीतून आणि आता घरी निघाले. तर आता जेवायला लागलो इथे. हिरू मम्मी आणि मी जेवायला बसलोय. बाहेरून मागवलंय आम्ही फिश आणि बटर चिकन बाहेरून मागवलंय. बोंबील मागवली आणि बटर चिकन मागवलंय. या जेवायला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर इथे सगळे आम्ही गप्पा मारत बसलेलो होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.